शिक्षक देव हिरे, नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज आषाढी एकादशी निमित्त जांभळावरील ही जी कलाकृती आपण बघत आहात, ही आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलाला अर्पण केलेली एक नवीन कलाकृती आहे. तर जांभूळ हे फळ निवडण्यामागे कारण असं आहे की विठ्ठलाचा रंग हा काळा सावळा, तसंच जांभळाचा रंगही हा काळा आहे. तर काळ्या रंगाला आज सगळीकडे तिरस्काराने बघितलं जातं, परंतु अवघा Maharashtra विठ्ठल भक्तीमध्ये या काळ्या रंगाच्या दर्शनासाठी न्हावून निघालेला आहे आणि पंढरपूरच्या दिशेने वारीच्या स्वरूपात हजारो लाखो लोक या विठ्ठलाच्या काळ्या दर्शनाच्या या स्वरूपाला बघण्यासाठी आज जात आहेत. तर हे जे काही दिवस आहेत हे बीजारोपणाचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बीजरोपण आणि विठ्ठलाची भक्ती हा संगम साधण्याचा यामागून प्रयत्न या कलाकृतीच्या माध्यमातून मी केलेला आहे. तर विठ्ठल मूर्तीला या जांभळावर ॲक्रॅलिक रंगाच्या माध्यमातून आणि ब्रशच्या माध्यमातून साकारण्यात आलेला आहे. यासाठी मला 1.5 तास इतका वेळ या कलाकृतीसाठी लागला. तर हे जे जांभळावरील जी कलाकृती आहे ही आषाढी एकादशीनिमित्त या विठ्ठल भक्तीला अर्पण करण्यात आलेली आहे. धन्यवाद.